महाराष्ट्राला भेटलेले एक आदर्श मुख्यमंत्री म्हणजे आदर्श माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे. आता उद्धवसाहेब ठाकरे यांचे चिरंजीव ज्यावेळेस हे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री होऊन अतिशय सुंदर असे लोकाला उचलायचं जेवताना किंवा एखाद्या महिलेवरती कंगना राणावत नावाच्या अन्याय करायचा, हे असं काम केलेले मुख्यमंत्री, शेतकऱ्याला वर्क फ्रॉम होम देणारे मुख्यमंत्री असतील किंवा फेसबुक लाईव्हवरून राज्य चालवणारे मुख्यमंत्री असतील किंवा WHOला सल्ला देणारे मुख्यमंत्री असतील, म्हणून उद्धव ठाकरेंची ओळख त्यावेळीस होती आणि त्यावरून आता सुद्धा लोक त्यांना ओळखतात. आता कोरोना काळामध्ये एक संकट आलं होतं कोरोनाचं आणि दुसरं संकट होतं 2.5 वर्षाचं. आता बघा, त्याच काळात एक प्रकरण घडलं होतं. ते प्रकरण म्हणजे दिशा सालियन नावाच्या एका युवतीचं आणि सुशांत सिंग राजपूत यांचं. त्या प्रकरणामध्ये कसा पडदा टाकला गेला आणि ते प्रकरण कसं दाबायचा प्रयत्न त्यावेळेस झाला, त्यामध्ये पुरावे नष्ट करणं असेल किंवा ज्यावेळेस बिहारचे पोलीस तपासाकरता महाराष्ट्रामध्ये आलं त्यावेळेस त्यांना क्वारंटाईन करण्यात आलं. त्यामध्ये मुंबई महानगरपालिका सुद्धा त्यावेळेस दोषी होती असे लोकांनी त्यावरती आरोप केले होते त्यावेळेस, कारण ती एक तपास यंत्रणा आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन एका खुनाविषयी तपास सुद्धा करू शकत नव्हती. एवढे असे बंधनं मनपाच्या माध्यमातून त्या टीमला क्वारंटाईन करून त्यावेळेस एक हुकुमशहासारखं ते करून दाखवलं होतं. आता तेच मामू म्हणजेच माजी मुख्यमंत्री, हिरव्याचे साथीदार आणि एका समूहाचे पक्षप्रमुख. आता ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी हे पक्ष उभा केला आणि हा एक शिवसेना नावाचा एक बलाढ्य असा स्वाभिमानी पक्ष आपले महाराष्ट्रामध्ये हातपाय पसरवत होता आणि त्यांना पसरवलं सुद्धा. पण ज्यावेळेस बघा मनोहर जोशी नावाच्या एका सच्च्या साथीदारानं आपली साथ 2013 मध्ये सोडली, त्याला सोडण्यास भाग हे उद्धव ठाकरे यांनीच पाडलं होतं. त्यांचा जो अपमान स्टेजवरती केला त्या अपमानाला झुगारून किंवा तो अपमान सहन न झाल्यामुळं एक स्वाभिमानी शिवसैनिक, ज्या शिवसैनिकाचा चांगला असा दबदबा त्यावेळेस राजकारणामध्ये होता आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राहून त्यांनी शिवसेनेचे पाळामुळं हे मजबूत बनण्याकडे त्यांनी लक्ष दिलं होतं त्यावेळेस. आता त्यावेळेस पण मनोहर जोशी यांनी एक गोष्ट सांगितली होती की पक्षांतर्गत जे नेतृत्व आहे आणि पक्षामध्ये ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या गोष्टी ह्या संघटनेला किंवा या पक्षाला मारक आहेत आणि या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष करावं किंवा ह्या गोष्टी पक्षामध्ये होऊ नये.
त्यामध्ये बघा अपमानजनक काही गोष्टी असतील, ह्या गोष्टी होऊ नये असा त्यांनी सल्ला दिला होता मामूला. पण त्या सल्ल्याची त्यांना एवढी किंमत मोजावी लागली की दसरा मेळावा 13 ऑक्टोबर 2013 रोजी जो दसरा मेळावा झाला त्या ठिकाणी त्यांना अपमानित करून त्यांना तिथं हाकलून लावलं स्टेजवर. इथपर्यंत ह्या लोकांची मजा झाली. म्हणजे एक सच्चे निष्ठावंत कार्यकर्ते जे आहेत, जे निष्ठावंत कार्यकर्त्यांना त्या ठिकाणातून बाहेर काढण्याचं काम केलं आणि जे कार्यकर्ते जे आता आहेत निष्ठावंतला आउटगोईंग केली आणि जे कार्यकर्त्यांचा फेस ही त्याचं दिमाग आणि त्यांचं माइंड हे तिन्ही गोष्टीचा काही परस्पराशी संबंध नाही. या अशा लिबरल लोकांना यामध्ये त्यांनी त्यांचं इन्क्रिमेंट करून घेतलं. त्यामध्ये बघा उद्धव ठाकरेंना म्हणे काहीच माहीत नसतंय, शिवसेनेत चाललंय काय, नेमकं ह्यांना करावं काय लागणार आहे, कुठले ॲक्शन घ्यावे लागणार आहे, कुठले नवीन गोष्टी कराव्या लागणार, हे काहीही माहिती नाही. कुणीतरी भाषण लिहून देतं म्हणून ते भाषण ते ठाकरे म्हणून दाखवतात, असंपर्यंत आरोप त्यांच्यावर झालेले आहेत. आणि नेमका तोच मनोहर जोशींचा जो झालेला अपमान आहे तो अपमान परत महाराष्ट्रामध्ये परत झालाय, तो म्हणजे शिवसेनेचे माजी प्रवक्ते किशोर तिवारी यांच्याद्वारे. आता किशोर तिवारी नावाचे सदग्रहस्थ हे एक RSSचे कार्यकर्ते, पण ते सच्चे शिवसैनिक आणि ह्या सच्च्या शिवसैनिकाचा ज्याप्रमाणे अपमान करून त्यांची हक्कालपट्टी शिवसेनेमधून उद्धव ठाकरेंनी केली असं त्यांनी काल माध्यमाशी बोलले. आणि त्यात त्यांनी सांगितलंय की मी शिवसेना सोडण्याचे कारण काय आहेत, मला यातून हाकलून लावायचे कारण काय आहेत, ते त्या शिवसैनिकाने सांगितले. पण त्यांचा अजूनही एवढं प्रामाणिकपणा, ते म्हणते मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश करणार नाही, मी त्यांना कायम समर्थन देईन, पण जो प्रकार चाललाय हा प्रकार काही योग्य नाही. त्यामुळे त्यांनी हे पण सांगितलं की ह्या शिवसेनेमध्ये नेमकं उद्धव साहेबांपर्यंत कार्यकर्ते पोहोचू शकत नाहीत. म्हणजे शिवसेनेमध्ये बघा, सांगतो 2 दिवसापूर्वी एक निखिल वागळे यांनी एक व्हिडिओ केला होता, त्यांनी सांगितलं होतं की शिवसेना हारण्याचे कारण काय आहेत आणि शिवसेनेपासून जे आमदार वेगळे होतात त्याचे कारण काय आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की शिवसेनेला लोक का सोडतायत, धक्क्यावर धक्के ह्या धक्का पुरुषांना लोक का देत आहेत, याविषयी त्यांनी त्यामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरेंचा जो नेतृत्व आहे तो नेतृत्व गुण नाही. दुसरा मुद्दा होता ते पक्षाच्या कार्यकर्त्याला वेळ देत नाहीत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता त्यांच्यामध्ये जो सामंजस्यपणा असायला पाहिजे, जो संपर्क असायला पाहिजे, तो संपर्क कमी दिसून येतो.
उलट शिंदेमध्ये काय होतं की eknath shinde नावाचा दाढीवाला ठाणेकर हा संपर्कामध्ये अगदी भक्कम आणि घराहून जास्त तो व्यक्ती हा कार्यकर्त्यामध्ये मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह, त्यामुळं शिंदेची चॉईस हे सर्वांना त्यावेळेस महत्त्वाची होती. मग ह्याच कारणामुळं मुळात कोरोना काळामध्ये ज्या वेळेस मंत्र्याची कॅबिनेट व्हायची ती कॅबिनेट लोकांना वाटायचे की कॅबिनेट ही आता समोरासमोर होईल, पण लगेच मॅसेज यायचा ही कॅबिनेट एका बंद रूममध्ये हे लोक राहायचे आणि मामू हे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ऑनलाईन येऊन ते मीटिंग करायचे. TV चालू झाला ते ऑनलाईन यायचे, TV बंद झाला ते गायब व्हायचे, असं वक्तव्य संदीपान भुमरे यांनी केलं होतं काही दिवसापूर्वी. मग एकूणच काय की नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी, आमदारांशी, आपल्या मंत्र्यांशी कुठलाही संपर्क हे ह्यांच्या खालचे 4-5 नेते होऊ देत नाहीत. त्यात त्यांनी नाव घेतले होते ते परब, sanajay raut यांचे. पण एकूणच एवढी अवस्था होती आणि त्यामध्ये जो प्रकरण घडलं होतं आणि ते प्रकरण दिशा सालियनचं, sushant shingh राजपूतचं, तेही दाबलं गेलं. फक्त ताकदीच्या जोरावरती हे प्रकरण दाबून ठेवण्यामध्ये ते यशस्वी सुद्धा झाले. कारण आतापर्यंत नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, यांनी वारंवार प्रूफ दाखवायच्या गोष्टी केल्या, वारंवार त्यांनी प्रकरण लावून धरलं, तरीही त्या गोष्टीवर ते आतापर्यंत असं कुठलाही उत्तर किंवा ती केस अजून पुढे गेली नव्हती. पण सध्या आता त्या या महिन्यामध्ये तारीख दिलेली आहे. मग ह्या कोर्टाची लिगल लढाई चालू आहे, लोकांनी त्यामध्ये याचिका दाखल सुद्धा केलेली आहे, त्यांना रिस्पॉन्स हा चांगला आला आहे आणि कोर्ट ही सकारात्मक आहे, न्यायाधीश सकारात्मक आहेत, वकील जे आहेत तेही या ठिकाणी योग्य काम करत आहेत आणि ते त्या गोष्टीच्या बुडापर्यंत पोहोचलेले आहे. त्यामध्ये वकिलांची मागणी होती की हे पुरावे सगळे नष्ट केलेले आहेत, ज्यावेळेस आदित्य ठाकरेंना ते कोठडीमध्ये येतील त्यावेळेस सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, हे वकिलांची मागणी आहे. मग सगळं काही हे प्रकरण पहिलंच तापलेलं आहे, प्रकरण हे तापलंय, यावरती फक्त घाव घालून त्यावरती एक आकार आणायचं काम फक्त बाकी होतं. दिशा सालियन सोबत आपला कुठलाही संबंध नाही हे आदित्य ठाकरे ठमकावून सांगायचे, मामू पण ते सांगायचे आणि ते पक्षातले काही टगे आहेत ते पण ते सांगत होते. पण एवढं प्रकरण चाललं मित्रांनो, पण त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय, यांनी ज्यांना हाकलून लावले पक्षातून ते माजी प्रवक्ते, एक शिवसेनेचे इमानदार नेते, ते आताही शिवसेनेशी प्रामाणिक आहेत. मग ते आताही शिवसेनेचे प्रामाणिक असताना सुद्धा त्यांनी एक बोलता बोलता गोष्ट त्यांनी बोलून गेली, ते म्हणजे दिशा सालियनच्या पार्टीमध्ये त्यांच्या घरी आदित्य ठाकरे हे गेले होते. नंतर त्यांनी हेही बोललं वाक्य बोलता बोलता की त्यांना अटक कधीही होऊ शकते.
म्हणजे ज्या पार्टीला आपण नव्हतोच म्हणणारे ठाकरे, त्यामध्ये आपला काही संबंध नाहीच म्हणणारे ठाकरे, या ठिकाणी त्यांना एक्सपोज हे त्यांच्याच एका नेत्याने केलं की त्या ठिकाणी आदित्य ठाकरे हे होते. मग एकूणच ह्या सगळ्या स्टेटमेंटचा काहीतरी उपयोग यांना पुढील जे लिगल केसेस आहेत त्यामध्ये होऊ शकतो आणि याच्या माध्यमातूनच जे एक नवीन वळण ह्या केसेसला सुद्धा असे मिळू शकतो. म्हणजे बघा, स्वतःचा पायावर दगड न पडता स्वतः ठाकरेंनी दगडावरती पाय टाकलाय फक्त एका गोष्टीमुळं, ते म्हणजे अहंकारामुळं. कारण त्यांना जो अहंकाराला चोट लागली नसती किंवा तो यांचा अहंकाराला कोणी मात दिली नसती तर तो किशोर तिवारी नावाचा सदग्रहस्थ यांच्यापासून दूर गेला नसता किंवा त्यांना तरी हाकलून बाहेर लावलं नसतं. आणि ज्यावेळेस त्यांना बाहेर हाणून लावलं नसतं त्यावेळेस हे सगळे काही गोप्यस्फोट चालू आहेत हे त्या ठिकाणी टळले असतात. एकूणच बघा, पक्षामध्ये सुधारणा करणं, संपर्क वाढवणं या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी असतात. संपर्काशिवाय पक्ष वाढू शकत नाही, पक्षाची वाढ होऊ शकत नाही. त्यामुळं संपर्क हा पक्षामध्ये पाहिजे, संवाद पाहिजे, संवाद कौशल्य पाहिजे. आणि काही ठिकाणी मित्रांनो झुकावंही लागतं. मी कसा झुकू, मी मामू होतो, मी प्रमुख आहे, ह्या गोष्टी बोलल्या तर फक्त प्रमुख हे 4-2 लोकांचाच राहावं लागतं. पक्षप्रमुख म्हणून राहण्यासाठी ती क्वालिटी, ती ॲबिलिटी हे माणसामध्ये स्वतः रुजवावी लागते काही गोष्टीमुळे. पण एकूणच जे प्रकरण या ठिकाणी त्यांनी दाबायचा प्रयत्न केला होता, हे प्रकरण त्यांचेच काही कार्यकर्त्यांचेच लोक हे एक्सपोज करत आहेत. आणि याचंच उदाहरण म्हणजे किशोर तिवारी यांनी स्पष्ट सांगितलंय की आदित्य ठाकरे हे दिशा सालियनच्या पार्टीला गेले होते. आत्ता तिथं दिशा सालियनच्या पार्टीला ते गेले होते, त्यावेळेस मग त्यांचा मृत्यू कसा झाला, ती सुसाईड होती की आत्महत्या होती की मर्डर होता, मग त्याचा सुशांत सिंग राजपूतच्या हत्येशी काही संबंध आहे का, आत्महत्येशी काही संबंध आहे का, इथपर्यंत पोलीस प्रशासन असेल किंवा कोर्ट असेल हे नक्कीच पोहोचेल. आणि या 5-6 वर्षानंतर का असेना पण दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत या दोघांनाही अन्याय मिळेल अशी एक आशा या ठिकाणी उद्भवते किंवा आशा व्यक्त लोक करतात. पण एकूणच फक्त काही गोष्टीमुळं उद्धव ठाकरे हे गोत्यामध्ये येत आहेत हे त्यांना लवकर कळावं एवढीच अपेक्षा आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.